भाईचीच राहणार. आमच्या रक्तात आमचा दीपक भाई आहे, आमच्या हृदयात आमचा दीपक भाई. आम्ही त्याला फसवून कुठेही जाणार नाही. आम्ही तुम्ही दुसऱ्याचं कुणाचं काही ऐकू नका. आम्ही दीपक भाईची आहे आणि हमेशा राहणार.
आज त्यांनी काही पण छापून द्या, काही पण करून द्या, त्या गोष्टीला आम्ही काही भेणार नाही. आमची मिटिंग असेल म्हणून आम्ही गेलेलो, पण आम्ही मेलो तरी त्यांच्यासाठी मरू.
आम्ही फसवून गेली आम्हाला.
कुणासाठी? दीपक भाईसाठी.
दीपक भाईसाठी.
एकदा त्यांनी वचन दिलं, आम्ही तिथंच मरणार.
आणि बाई झालं कसं, आमच्याच मुलांनी हे आम्हाला गोष्टी सांगितल्या की त्यांच्यानीच फसवलं की चला, आणि हे काहीच माहिती नाही आम्हाला,
किती पण लोक आम्हाला बोलवून द्या, आम्ही चार पैशासाठी करणार.
हे असं फसवून नेलं
कारण मी तर गेलो
आता मी
आम्हाला.
नव्हतो, पण ह्या गेल्या काही.
नंतर आले हो तिथं.
मग गेल्याच्या नंतर यांना तिथं काय ते खरं दिसलं, तेव्हा त्या बाकीच्या परत आल्या. पण नंतर त्यांनी हे काय रचलं हे आता आम्हाला त्यांना काहीच माहित नाही.
आणि आम्हाला झेंडा द्यायला
आणि आम्ही
आणि फसवून द्या, आम्हाला
होते, ते आम्ही
कधी कुणाला फसवू
त्याची काय भ्यायची गरज
घेतलं नाही.
शकणार नाही.
नाही.
आम्ही ते हातात पण घेतलो नाही. ते आम्हाला हातात यायला होते झेंडा.
आम्ही हाय त्या रस्त्यावरच
त्यांच्यानी किती
आम्ही गेलो घेतला
मरणार.
किती त्यांच्यानी फसवलं
नाही.
आमची कामं आमची कामं करून द्या.
तरी आम्ही फसणारी नाही. यांचा फसलं म्हणून दुबारा त्याला फसणार नाही. पण शेवट जे भाई आहे ना, तेव्हा आम्ही उभी बाईच्याच पाठीशी असू. तेव्हा बाकीचं आम्हाला बाकी आम्ही कुणालाही ओळखत नाही.
अरे बा- बाईने आम्हाला एवढी वस्ती करून दिली, आम्ही लोक गाणीत पडलो होतो. आणि उपरकर पाटेकर रेणुका आमच्या संगत आहे. आम्ही बाईला कधी फसवणार नाही.
आणि आम्हाला घर पण बाईनेच दिले.
एवढी दुर्गा माता त्याने आम्हाला देऊळ बांधून दिलं.
आम्हाला सगळा आसरा बाईनच दिला आम्हाला.
आम्हाला
काय
आम्हाला
आसरा घर.
आम्हाला त्याच्यामुळे कोणी
किती पण बोलवून द्या, आम्ही जाऊ
बाईला आम्ही
लोकांनी नाही होती.
शकत नाही.
सोडणारच नाही.
आणि एक त्यांनी चार एक दिवसाचा खेळ केलाय फक्त.
मेलं तर आम्ही तिथंच मरणार. एवढे आमची कामं करून द्या आणि एवढा आसरा करून द्या आम्हाला.
त्या काय खेळाला काय कोण आम्ही भेट नाही तसले.
आम्हाला वस्ती दीपक बाईने दिली.
ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला फसवून.